नमस्कार महाराष्ट्र, मी पृथ्वीराज बाबर, तुम्ही पाहताय Khilar Premi YouTube channel. मंडळी, आज आपण कडलासमध्ये आलेलो आहे आणि कडलासचे जे पवार कुटुंब आहे यांनी वळू क्षेत्रात आत्तापर्यंत अं, बरेच त्यांच्याकडे वळू होऊन गेले आणि प्रत्येक प्रदर्शनात त्यांच्यातला वळू असतोय आणि नंबर देखील भरपूर प्रदर्शनात घेतलेले आहेत. तर अ, आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत आणि सध्या त्यांच्या दावणीला कोणता बैल आहे, त्यांनी कुठून घेतला आहे, त्याचं वय किती आहे आत्ता, अ, गायीसाठी चालू आहे की नाही, सगळे विषय अ, माहिती पाहणार आहे सविस्तर. तर अ, पाहूया आता मुलाखत. अ, नमस्ते दादा.
नमस्कार.
अ, प्रथम तुमचं नाव सांगा पूर्ण.
विठ्ठल नामदेव पवार, कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
आता खिलार आणि तुम्ही म्हणजे कधीपासून एकत्र आहे?
खिलार ही मी आम्ही लहानपणापासून, आमच्या वडिलापासून ही खिलार आम्ही सांभाळतोय आणि मी आमच्या आता जवळजवळ माझ्या माझ्या पोराची तिसरी
आमची तिसरी पिढी चालू आहे खिलार.
तिसरी पिढी आहे, म्हणजे पंजोबापासून ती प परंपरागत नाद आहे.
तिसरी पिढी आमची चालू. हा, चालू आहे, परंपरा चालू आहे.
मग आता तुमच्या म्हणजे वडिलांच्या काळात अ, बऱ्यापैकी सगळी बैल नावाजलेली होऊन गेली.
होय.
मग अ, त्यांच्या काळात आठवणीतलं तुमच्या बैल सांगा, बाबा लय नाव केलं त्या बैलानं आमचं की.
त्याला एक आम्ही एक असं सांगून एक मन्यारेचा एक बैल आणला होता.
हां.
ती बैल राजीव गांधी असते आम्ही पारितोषिक घेतली त्या.
राजीव गांधी.
हां, बेंगलोर
बेंगलोरला,
बेंगलोरला.
बेंगलोर ना इकडं दिल्ली, हां भोपाळला.
दिल्ली दिल्ली भोपाळ.
भोपाळला. मग इथून तिकडे नेलता का?
हां, सरकारी खर्चाने नेलता रेल्वेनं.
हां, ट्रेन पहिलं असं हे नसतं का, जास्त वाहन नव्हते ना.
हां, रेल्वेनं नेलता.
मग रेल्वेने कसं म्हणजे डब्यात एक सेपरेट डबा?
डबा डबा सेपरेट डबा.
हां, मग किती दिवस लागलं होतं? एक दिवस?
ते आम्हाला आठ दिवस लागलो होते तिकडं.
आठ दिवस. बैल तिकडच होता आठ दिवस.
हां, सगळं सरकारी खर्चाने नेलता.
होय.
हां, त्या टायमाला राजीव गांधी होते पंतप्रधान काय होते त्या टायमाला.
हां.
त्या टायमाला त्यांच्याकडे आम्ही पारितोषिक घेतली.
त्यानं तुमचं नाव केलं.
होय,
अ, ती बैल किती दिवस तुमच्यात होता?
होता एक दोन तीन वर्ष चार वर्ष होता.
दोन तीन वर्ष होता.
हां,
मग त्या टायमिंगला दर वगैरे किती होता?
त्या टायमाला पंचवीस रुपये गेला.
फक्त?
हां
मग त्यामुळे बाकी सगळं खाद्य पण एकदम स्वस्त होतं आहे.
हां, त्या लेवलनच होतं.
हां. सुरुवात तर त्याच्यापासून नाव पण केलं आणि सगळं त्या बैलानं केलं.
हां हां,
मग त्याच्या कारकिर्दीत ती तरी अंदाजे किती वेळा चॅम्पियन झालता?
ती बैल आता पुन्हा इकडे ह्याला झाला आता चॅम्पियन अजून. तू काय म्हटलं तर बेंगलोरला.
बेंगलोरला.
हां,
मग बेंगलोरला कर्नाटकमध्ये कसं काय तिकडे?
आणि सरकारी खर्चाने नेलता इकडे.
बर.
होय, शासनाच भरलं होतं पर्सेंट तिकडं पण नेलं
हां हां. हां. मग त्याच्यानंतर सुरुवातच नादाला चालूच आहे म्हणजे.
सर्व. हां हा, हाय चालूच आहे बैल, ही चालूच आहे.
पहिल्यापासून आम्ही जातीवंत खिलार जनावर सांभाळतो.
हां.
कुठं मोठं परिस्थिती निघालं तर सरकार खर्चाने घेऊन जाते त्यांना.
हां. आता मध्ये तुम्ही एक मोठी मापाची म्हणजे जातीवंत दोन ओळख दिले पुण्यात, ते जरा सविस्तर माहिती सांगा, कोणापाशी आहेत, कोणाला दिले ते? अं, दादांना दिले ना, राजदादांना?
राजदादा तापकीर यांना दोन बैल आम्ही दिले.
हां, मग त्यांनी म्हणजे आवडली म्हणून इकडे आलतं बैल घेऊन.
हो, ते इकडं त्यांचा राऊंड असतोच, ते आवडलं घेऊनच गेलीच वर.
हां हां. हां, त्यांना म्हणजे घोड्यांचा वगैरे पण भरपूर हे आहे ना,
हं. हो,
होय, भरपूर नाद आहे
शौक आहे ना,
त्यांना घोडा ना.
त्यांना.
आहे का नाही? मग आता सध्या आहेत त्यांच्यात ते दोन.
हो आहे.
आता हा वळू घेऊन किती दिवस झाले तुम्हाला?
हा घेऊन आम्हाला आता जवळजवळ एक दीड वर हां दीड वर्ष झालं.
दीड वरीचा.
दीड वर्ष. हा कुठून घेतलेला?
ते कानापुरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ही
बर. आणि घेताना वय किती होतं त्याचं?
त्याचं घेताना वय अडीच वर्षाचं होतं.
अडीच वर्ष.
हं.
म्हणजे तुम्ही आणून सांभाळ केला ना, आतापर्यंत रिझल्ट आहे त्याचा इथं. आता हा H F deluxe two wheeler आहे ती पुण्यातली.
नाही नाही, हे विटा.
विटा.
विट हा कालचं म्हणजे म, कैलासवासी अनिल बाबर यांचं.
कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रदर्शन भरलं होतं.
अनिल अनिल भाऊ बाबर. हां.
तर ते चॅम्पियन झाल्यानंतर आम्हाला ही गाडी मिळाली होती.
हां हां हां. मग त्यावेळेस अ, अ, एकच नेलता का का दुसरा खोंड वगैरे?
नाही, दुसरी दोन होती ना अजून.
हां.
हो, दोन तीन दोन तीन आमच्याकडे असते तीच कायम स्वरूपी.
असते म्हणजे गाय असते त्यामुळे जास्त.
हो,
हां हां.
आता सध्या लहान वासरू पण आहेत ना दोन?
तो आहे ना एक लहान वासरू आहे.
मागं तयारच करतो आम्ही.
आता हा बैल यांनी घेतलाय विशेष असं मला आता शरीर वगैरे मला तर वाटतंय व्यवस्थित, पण तुम्ही त्यात काय बघितलं की बाबा?
हं.
त्याला कांबळ नसली पाहिजे, बॅम्बट नसलं पाहिजे, त्याची बॉडी चांगली, कलर हार्ड, शिंग तोंड देखणं, अशी जे पायाचं टोक आहे ती घोड्या टोकमध्ये पाय पाहिजेत, किंवा असं का मागचं शे कनाटा बिनाटा ओके, वसड व्यवस्थित दुमेरी चांगली.
हां. हां. हां, हां. हां.
खिलारला एक पाच मार्क असते, त्या पाच मार्कात बसेल तरच आम्ही घेतो.
हां. बर.
पाच मार्क ओके असेल तर तर त्यात एक जरी फेल असेल तर आम्ही घेत नाही.
हां, नाही मग हां.
जे परदेशमध्ये डॉक्टर लोकांना जी लागतील पाच मार्क, त्या पाच मार्काचाच बैल आम्ही घेत असतो.
हां. म्हणजे याच्यात एक विषय असतो, म्हणजे क- शिंग काळं पाहिजे, ती पॉईंट वाटते ना.
हो हो, ती पॉईंटच की.
हां,
मग ते कसं कसं असते, कुठं कुठं काय आहे? म्हणजे काळा कलर कुठं पाहिजे, ब्लॅक कलर?
ती शिंगाला संपूर्ण काळा, नागपडी काळी, डोळं काळं, नक्याखोर काळं, शिपूट गोंडा काळा पाहिजे, पेंबाट नसलं पाहिजे,
हां. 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 हां.
आंड सगळं पाहिजे.
कलर सफेद, हे त्याची गुण आहेत.
हां. आता काजळी खिलारमध्ये बरीच बैल बघितली बरं का मी, पण अशी शांत असते ही बैल, एकदम कान सुद्धा खाली ठेवत नाही. हा, आहे
असते
हां, ती
का नाही?
खिलार जातच खिलार अशी आहे.
जातच आहे त्याची. खिलारमध्ये पण जाती येते ना ह्यात.
हां, नाही नाही, खिलार जात ही अशी
म्हणजे
हा.
काकाळ असते.
नाही, पण ती ठराविकच बैलात येत, सगळ्यात सरास येत नसते.
हम्म.
तर एखादा थोडा धीम असतो, एखादा क- कडक असतो.
हा. आता हे जर कान करण्यात आल्यापासून कानाची पोझिशन एकदम असे काटकोनमध्ये.
हम्म.
आता गाय किती ब्रिडिंग केल्या तुम्ही आतापर्यंत?
आतापर्यंत जवळजवळ
एक सात आठशे झाली असतील.
सात आठशे झाल्या.
होय.
आता पैदास वगैरे चालू आहे नाही?
चालेल चालेल.
हो, पहिला चालू झाले का?
अं, पडल्या का?
हो, पडले.
हां, कशी म्हणजे बापावर गेली पूर्ण कॅटेगरीमध्ये फुल.
हो, काजळ प्युअर पडली कॅटेगरीमध्ये.
फुल कॅटेगरी.
तरी एक बैल साधारण किती दिवस तुम्ही चालवता गायसाठी?
ती चार वर्ष.
आम्ही चांगल्या एक तीन चार वर्ष ठेवतो.
म्हणजे किती वर्ष तरी? तीन वर्ष, तीन साडेतीन वर्ष.
हो, तीन वर्ष झाले का आम्ही विकतो, दुसरा नवीन तयार करतो.
हां हां, बरोबर आहे. म्हणजे आता ह्याच्या पाठीमागे ती मागं तयार करायला चालूच आहे.
हम्म.
मागं तयार करायचं आला कुठे एखादा चांगला दिसला तर आम्ही आणतोच.
हां हां हां.
त्याने कमी दिवसात चॅम्पियनचं रेकॉर्ड ब्रेक केले
होय.
त्यानं पाच वेळा सलग पाच
सलग चार पाच वेळा एकदम चॅम्पियन होण्याचं रेकॉर्ड केले
हम्म.
हां.
आणि पहिलं रेकॉर्ड आहे.
पहिलं आहे.
हां, आणि ती पण सांगोला तालुक्यातलं.
सांगोल तर आपल्या तालुक्यात.
हां,
बरोबर आहे. आता तुम्हाला कसा वाटतोय बाबा की अं, त्यांनी सांगतात बरोबर आहे, पण तुमच्या दृष्टीने कसा वाटतोय बैल की बाबा शिंग कसं कसं आहे त्याला, पाय फाउंडेशन एकदम मजबूत दिसतेत मला.
त्याला ते काजळीमधलं पांढरं सोनं आपल्या महाराष्ट्रात म्हणतो ना, त्यातला ही इस्पिक एक काय, त्यामुळे ते एवढे एवढे चॅम्पियन झाला.
हां. हां. बर. बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे डोळं वगैरे अगदी नुसतं हे सारखं आहे का नाही, कबुतरासारखं एकदम.
टपोर टपोर, हो, कबुतरासारखं टपोर आणि चंचलपणा. आणि ह्याची झालेली खोंड असो किंवा पाडी असो, ब्लड लाईन अशी पडली की काजळी फुल आणि पांढरं कापड
हां. म्हणजे कॅटेगरीमध्ये, म्हणजे प्र प्रदर्शनमध्ये नाव करणारच ती.
फुल कॅटेगरी. हां, ती वासरू प्रदर्शनमध्ये निवड होणारच.
हां.
आता तुम्ही बघितली ती घ्यायची वासरं?
होय होय होय,
होय. इथं आपल्या गावात आहेत म्हणजे जसं कडलासमध्ये आहेत का?
हो, आहेत, कडलासमध्ये बी आहेत.
आपल्या कडलासमध्ये आहेत आणि सर्व एकदम कॅटेगरीचे.
हां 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 हां
आता तुमची विरवडीची शिर्डीला चॅम्पियन झालेली गाय सुनील पवार यांची, त्या बैलाकडून भरवली, तिला पाडी झाली, फुल कॅटेगरी.
हां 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 एकदम हे सारखी.
हो, खोंड झाला कडलासला शरद मोरे, फुल कॅटेगरी.
हां हां. म्हणजे शेतकऱ्यांना फायदा पैदाशीचा आहे, बरोबर.
डोळं झाकून.
हां, आणि बैल जरी एखादा चांगला असला तर काय बैलांच्या पैदाशी एवढ्या मनासारख्या निघत नाही त्या, त्याचा फायदा शेतकऱ्याला होत नाही, आहे का नाही? पैदाशी पडल्या तर फायदा शेतकऱ्यांना आहे.
आणि आणि हा बैल ह्यांनी जास्त दिवस ठेवावं अशी माझी इच्छा आहे.
हां, काय सांगताय?
हो,
ठेवणार की ते नक्की ठेवणार.
नाही, ठेवणार ठेवणार. शेतकऱ्याला चांगला फायदा झाल्यावरच आम्ही विकणार, तोवर विकत नाही.
माझा अनुभव माझा अनुभव एवढाच आहे की ह्यांनी जादाशी जादा एकदम इथे ठेवावा.
जोपर्यंत चालतो तोपर्यंत चालवणार.
हां हां.
आणि ह्या बैलाची वासरं पाळणार शंभर टक्के आम्हाला खात्री आहे.
होय.
का तर त्याला तुम्ही आल्यापासून बघताय त्याचा करंट कसा आहे.
नाही नाही, खरं आहे. तर हा जो नाद आहे तुमचा, तर आता सध्या तरुण पिढी याच्याकडे दुर्लक्ष करते, तर तुम्हाला काय वाटतं की तरुण पिढीने यात उतरलं पाहिजे का नाही? म्हणजे कसं की बाबा आता खिलार ही आपली कसं गाई, हिंदू धर्मात गायला प्रत्येक सणाला वगैरे महत्त्व देतो आपण, तर प्रत्येकाच्या दारात एक खिलार पाहिजेच, तर त्याच्यावर तुमचं काय मत आहे थोडं हे सांगा.
नाही, पाहिजेच हो.
हां
एक खिलार गाय प्रत्येका दारात ही पाहिजेच.
हां,
बत्तीस कोटी देव देवाची देवता म्हणली जाते गाय, ही दारात पाहिजे.
बरोबर आहे.
आणि ह्या गाईचं वैशिष्ट्य असं आहे, कुठलं जरी घरावर संकट आलं तरी गाय ही बाहेरच्या बाहेर झेलते अशी म्हण आहे पहिली, आणि ती खरी आहे.
हां, बरोबर बरोबर, खरं आहे खरं आहे.
ज्याच्या घरात खिलार गाय आहे त्याचं आरोग्य व्यवस्थित चांगलं चालतं. आणि याचं आय आयुर्वेदिकमध्ये सुद्धा खिलार गाय दूध असू द्या, म गोमूत्र असू द्या, ह्याचा बरेच फायदा आहे.
हां, हो. आता तुम्ही बाग हो.
लोक ह्याच्याकडे दुर्लक्ष करतात, पण नवीन पिढीने ह्यात आलं पाहिजे.
हां
आणि आपला हा जोपासला खिलार ग गाय असू द्या, खिलार बैल असू द्या, हे नाद जोपासला पाहिजे.
हां हां
आमची तर ही तिसरी पिढी, आमची तिसरी पिढी तयार आहे खिलार यात.
हां, बरोबर आहे.
आणि पुढचं सुद्धा अजून एक पिढी, आम्हाला काही टेन्शन नाही, पुढची पिढीसुद्धा एक खिलार जोपासतील अशी आमची विश्वास आहे.
तेवढा विश्वास आहे. हां, म्हणजे बाबा की अं, ही क्षेत्र काय असं नाही की बाबा अं, त्यात म्हणजे वाईट कोणत्या मार्गाला नेत नाही काय नाही काय बाकीच्यापेक्षा
नाही नाही नाही, वाईट मार्गाला नेत नाही. आणि बाकी व्यसनाला लागल्यापेक्षा ह्या नादाला लागलेलं चांगलं ना सगळ्यात.
कधी पण चांगलं.
हां,
आणि गायचा तर उपयोग आहे, गोमूत्र लहान लहान बाळाला दूध वगैरे, तर खिलार गायचं सगळ्यात उत्कृष्ट.
हो, गाय तर ही सगळ्या उपयोगाला येते.
तर आता तुमच्या म्हणजे वडिलांच्या काळात चॅम्पियन झालेले बैलापेक्षा म्हणजे ही बैल आता तुम्ही झालाय दोन तीन ठिकाणी गाडी वगैरे घेतली, तर त्या त्याबद्दल काय सांगा?
नाही नाही, कसं असतंय, ज्या त्या युगात बदल असतोच की.
बदल होतो, बरोबर.
आता नवीन युगात आम्ही ही नवीन बदलच आहे थोडक्यात.
हां
पहिलं काय होतं, गाजरी कि खिल्लार असायची, त्याचं नक्या काळ्या पांढऱ्या असायच्या, फक्त देखना मोठा बैल झाला का हे झालं.
हां हां, पांढऱ्या, हां, बरोबर आहे.
आता नवीन हे झालं ना.
हम्म. आता ही एच एफ डिलक्स आहे ती याचीच आहे.
हां, ते.
बरं, आता इथं गाव गावात आपण तर नवीन तरुण पिढी कुणाला बैल वगैरे बघायला वगैरे येत असलं तर अ, कसे येईल सांगा, म्हणजे कडलासमध्ये आल्यानंतर कसे येईल?
सांगोला ते कडलास त्याच्यामध्ये मान नदीच्या पुढं आल्यानंतर गायकवाड वस्ती स्टॉप आहे.
हां. हां. हां.
गायकवाड वस्ती स्टॉपपासून अर्धा किलोमीटर आत अकोला रस्ता, अकोला रस्त्याला विठ्ठल पवार म्हणून घर सांग विचारलं तर कोणी बी सांगा.
अकोला रस्ता. सांगा. आता एक अ, प्रदर्शन वगैरे होतात की यामध्ये थोडंसं कसं होतंय, कॉम्पिटिशन जास्त होते की माझा म, एक नंबर तुझा, हे केलं नाही पाहिजे, मग त्याबद्दल थोडं सांगा, कारण कसं आहे तरुण पिढी लय वाढत चालली.
नाही नाही, वशिलेबाजी ही मुख्य जनावरावर केलीच नाही पाहिजे.
हां हां.
जे चांगलं जनावर आहे त्याला तर हीच दिलं पाहिजे.
बरोबर आहे.
वसुलीबाजी ही उपयोगाची नाही.
अशी
शेवटाला कसं आहे, मुक्यावर अन्याय करायचा नाही.
बरोबर आहे.
शेवटी चालत बी नाही वसूल
हां,
नाही खरं आहे.
करत नाही.
आणि त्याच्यावरती म्हणजे एखादा चांगला बैल मागं राहिला तर त्याच्याएवढं ही तर नाही, बरोबर, म्हणजे दुसरा एखादा नंबर कर.
नाही नाही, त्याचा काय उपयोग नाही. वशिलेबाजी ही नकोच आहे. शक्यतो करत नाही ते वशिलेबाजी. जर पहिला नंबरचा बैल आहे त्याला पहिला नंबर देते ती, मग पहिल्या दोन काढते ती वशिल्याला, ती त्याचं वेगळं आहे.
हां. हां, त्याला देत. हां. हां, बरोबर.
एखादा गावचा बैल असला, कुठलाच असला तरी पहिला नंबर चांगल्या वस्तूला देऊन दुसरं त्याला पहिल्यामध्ये दोन काढते.
हां. हां. कट करा, कट करा.
फोन कट कर.
बंद करा, बंद. तर पूर्ण एकदा नाव सांगा आणि मोबाईल.
विठ्ठल नामदेव पवार, राहणार कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याण्णव त्रेपन्न एकोणतीस.
ती पहिल्यापासून आमच्या पिढ्यान पिढ्या ही चालत आलेला आहे.
हां.
आणि अजून बी आमच्या वडिलांची इच्छा जशी होती, आज आजोबाची इच्छा होती वडिलांनी पूर्ण केली, वडिलांची इच्छा आम्ही पूर्ण करतो.
हम्म.
आता आमची इच्छा आमची पूर्ण करते.
बरोबर आहे की. तेवढा विश्वास आहे मुलं करणार.
हो, आणि एक वैशिष्ट्य आमचं असं आहे, आम्ही कुठलीही गाय आली खिलार गाय भरवण्यासाठी आली तरी आम्ही त्यांच्याकडनं पैसे मागून घेत नाही.
हां. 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 हां.
त्यांच्या मनानं खुशीनं काय देतील ते आम्ही घेत असतो. आम्ही एक ही नाद म्हणून ती बैल सांभाळलेला आहे, एक व्यवसाय म्हणून आमचा नाही.
बरोबर आहे. म्हणजे ते काय व्यवसाय म्हणून नाही. हां हां. नाही खरं आहे.
कसली जरी आली तरी आम्ही गाय दाखवून देत असतो. त्यांच्या मनानं काय देते ते काय नाही देते ते ती पुढचा प्रश्न आहे त्यांचा.
बरोबर आहे की.
त्यांच्या इच्छेनं आम्ही मागून घेणार नाही एवढंच द्या म्हणून.
हां. हम्म. नाही, हे असलं तरच खिलारमध्ये ब्रीड सुधारणार आहे, नाहीतर प्रत्येकानं जर म्हणलं एवढं दर तेवढं दर तर काय उपयोग होणार नाही, का नाही?
नाही नाही नाही, नाही. गाय जर माहिती व्यापार करायचा नाही.
बरोबर आहे.
तुमच्या वडिलांचं शिक्षणच होतं.
चालतंय. तर धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल, मनापासून आभार आहे. नमस्कार.